अहमदनगरच्या जिल्हा रुग्णालयातलं हे कॅन्टीन पहा. हे वरवर कॅन्टीन वाटत असलं तरी इथं आहे बनावट दारूचा कारखाना. पांगरमल गावातल्या दारू कांडानंतर पोलिसांनी या बनावट दारूच्या फॅक्टरीचा भांडाफोड केला. जितू गंभीर या बोगस दारूच्या कारखान्याचा मालक असल्याचं सांगण्यात येत आहे. या हॉस्पिटलमधील कॅन्टीनमधलीच दारू shivsena जिल्हा उपप्रमुख भीमराव आव्हाडनं पांगरमलच्या राजकीय दारू पार्टीसाठी नेली होती. हीच बनावट दारू पिऊन सहा बळी गेले.
म्हणजे मनाला येईल ते थोडक्यात प्रमाण आणि कॉम्बिनेशन वापरलं गेलेलं आहे आणि नामांकित असे बारा ब्रँडचे जवळजवळ बुचं आढळतात किंवा लेबल्स आढळतात की हजारच्या वर त्यांची संख्या आहे. तर बघूयात, याच्या मागे आता बरीच मोठी टोळी कार्यरत असण्याची शक्यता आहे.
आपण रेड केलेले सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारात कॅन्टीनमध्ये, तर तिथूनच ती बनावट दारू वितरित केली गेली आणि ती लोकांच्या पिण्यामध्ये आल्यामुळे ते एक्सेस डोसेसमुळे ते मय मयत झालेले आहेत. तर त्याला हा पुष्टीदायक पुरावा आता जे स्पिरिट आणि बनावट बाटल्या बुचन मिळालेले त्याच्यावरून दिसून येते.
पोलिसांनी या प्रकरणी एका स्थानिक पत्रकारासह तीन जणांना अटक केली आहे. या दारूकांडाच्या निमित्तानं नगर जिल्ह्यातलं बनावट दारूचं मोठं रॅकेट आणि त्याचे राजकीय लागेबांधे उघडकीस आलेत. Sahebrao Kokane, I B N Lokmat, Ahmednagar.